G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
शेतकऱ्यांचे उपोषणास्थळी जोडे मारो आंदोलन. जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांचे उपोषण मैदानात जोडे मारो आंदोलन. परभणी दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांचे शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात महायुती सरकारच्या विरोधात धरणे आंदोलन आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या प्रतिकात्मक फोटोस जोडे मारो आंदोलन करून परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांना जे एम एस सोळा अ संयुक्त मोजणी अहवालप्रमाणे शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा, अन्यथा शेतकरी जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी आपली शेतजमिनी देण्या देणार नाही असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या आंदोलनात रमेश माने, अमृतराव शिंदे, इर्शाद पाशा, प्रसाद गोरे, विष्णू इकर, रामप्रसाद इकर, दिगंबर पिंपळे, हरिभाऊ इकर, रामकिशन इक्कर, विजय खरात, मदन जाधव आदींसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शांतीलाल शर्मा, जिल्हा प्रतिनिधी, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.